मंडळी, हसताय काय तुम्ही?
आता वळूया आपण विदर्भाच्या पौराणिक इतिहासाकडे. महाभारतातल्या कथेप्रमाणे विदर्भ हा आर्यावर्तातील देश होता. त्याची राजधानी अमरावती जवळील कुंडिनपूर म्हणजे कौंडिण्यपूर येथे आहे.
कौंडिन्यपूर हे अमरावती जिल्ह्यातील एक गाव आहे. याच गावी श्रीकृष्ण पत्नी रुक्मिणी यांचं माहेरघर. येथेच कार्तिकी एकादशीला मोठी यात्रा भरते. तिथून एक दिंडी आषाढी एकादशीस पंढरपूरला जाते. त्या दिंडीची परंपरा चारशेहून अधिक वर्ष जुनी आहे.
एवढंच नाही तर रामाची आजी अजयराजाची पत्नी इंदुमती, अगस्तीची पत्नी लोपामुद्रा आणि भगीरथ माता सुकेशनी यांचे माहेरही कौंडिण्यपूर येथे होते. नलदमयंतीचा विवाहही येथेच झाला आणि अंबिका मंदिरातून श्रीकृष्णाने रुक्मिणीचे हरण केले.
महाराष्ट्राला विदर्भातून कित्येक मुख्यमंत्री आणि राष्ट्रपती लाभले. हरित क्रांती, पंचायत राज तसेच श्वेतक्रांती व रोजगार हमी योजनेचे जनक मानले जाणारे वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे एक लोकप्रिय मुख्यमंत्री होते. त्यांचा जन्म पुसदजवळील गहुली या गावात झाला होता. महानायक वसंतराव नाईक हे केवळ नाव नसून शाश्वत विकासाची लोकाभिमुख विचारधारा आहे.
विदर्भातून एक अजून मुख्यमंत्री होऊन गेले ते म्हणजे सुधाकरराव नाईक. सुधाकरराव राजूसिंग नाईक हे भारतीय राजकारणी, जागतिक ख्यातीचे जलतज्ञ, निर्भीड पत्रकार होते. महाराष्ट्राचा पाणीदार नेता आणि जलक्रांतीचे जनक म्हणून त्यांना ओळखले जाते.
विदर्भात जन्म झालेले व विदर्भ कर्मभूमी असलेले असे वै वैदर्भीय समाजसुधारक, विदर्भभूषण, स्वातंत्र्य सेनानी आणि कित्येक थोर पुरुष होऊन गेले, जसे विनोबा भावे, संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, महानायक वसंतराव नाईक, पंजाबराव देशमुख, बाबा आमटे, लोकनायक बापूजी अणे, जलनायक सुधाकरराव नाईक, फुलसिंग नाईक, रामजी रामसिंग नाईक आणि जमनालाल बजाज.
पंजाबराव देशमुख हे सर्वांना माहीतच असतील. त्यांचा जन्म हा पापळ या गावी झाला. त्यांनी शिक्षणाचा प्रसार होण्याकरता अनेक संस्था सुरू केल्या. आजही या संस्था शिक्षण क्षेत्रात योगदान देत आहेत. भूतकाळ विसरा, जातीभेद विसरा, सेवाभाव धरा, तलवार विसरा हे त्यांचे ब्रीदवाक्य होते.
आणि बाबा आमटे यांच्याबद्दल बोलायला सुरू केलं तर आजचा दिवसच कमी पडणार आहे. फक्त इतकंच बोलते की बाबा आमटे यांना आधुनिक भारताचे संत असे म्हणायचे. या सर्व थोर पुरुषांना आमचं नमन आहे. तर मंडळी, एक सांगा, विदर्भाची राणी कोण? तू नाही.
विदर्भाची राणी कोण? सांगा, माहिती असलं पाहिजे. शीतल नाही. विदर्भाची राणी कोण? नाही. नलदमयंती सागर यालाच विदर्भाची राणी असं संबोधलं जातं. चला मग आता पुढच्या परफॉर्मन्स कडे वळूया. सोलो परफॉर्मन्स घेऊन येत आहे गार्गी वैद्य, गार्गी वाघ आणि कोरिओग्राफर पण तीच आहे. स्वागत करूया गार्गी वाघ हिचं.